नमस्कार मंडळी, स्वागत करते आपल्या चॅनलवर. आणि मंडळी, आज आहे सोमवार आणि सोमवारी बरेच जण उपवास करतात. तर म्हटलं चला आज बनवूया उपवासाचा भगर. तर चला बघूया. तर बघा मंडळी, मी शेंगदाणे, भगर, मिरची, जिरं, कढीपत्ता आणि बटाटा घेतले आहे. आणि भगर मी चांगली धुवून भिजत टाकलेली आहे थोड्या वेळ अगदी. हे बघा, आता पाणी काढून घेते, स्वच्छ धुवून घेतलेले आहे, पाणी काढून घेते. तेल आपलं गरम झालेलं आहे छान. आता आपण देऊया फोडणी. आधी जरा शेंगदाणे तेलामध्ये तळून घेते चांगले. बटाटा बटाटा मी बारीक कापून घेतलेला आहे. बटाटाही छान तळून घेऊया. जिरं मी घालायला विसरले होते, सॉरी. जिरं घालते, मिरची, आणि आपला कढीपत्तासुद्धा राहिला होता, तो आता मी घालते ह्याच्यात. मीठ घालते, छान परतून घेऊया आता. आता वरून घालते मी भगर, हे सुद्धा छान परतून घेऊया. आणि पटकन होतं मित्रांनो, तुम्ही लगेच करू शकता, जास्त काही वेळ लागत नाही. गरम पाणी घालते. अगदी पाच ते सात मिनिटात होते, नक्की करून बघा, खूप छानसुद्धा लागते. जरा एक वाफ काढून घेते आणि बघा मित्रांनो, आपली उपवासाची भगर अगदी रेडी आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.